नमस्कार, तुम्हा सर्वांचं Smart Preschool Education तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या मानधनात वाढ करा असं एका बड्या नेत्यांनी महिला व बालविकास केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी यांनाच पत्र लिहिलेलं आहे. तर या पत्रामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या फायद्याचे कोणकोणते मुद्दे त्यांनी या पत्रामध्ये मांडलेले आहे आणि खरंच याचा फायदा होणार का, यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. आणि हो मैत्रिणींनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ टाकल्याबरोबर नोटिफिकेशनद्वारे माहीत होणार आणि तुमची माहिती चुकणार नाही. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे योगदान महत्त्वाचे आहे आणि त्यांच्या तक्रारीचे निराकरण केले पाहिजे. यासाठी त्यांच्या मानधनात वाढ करणे, निवृत्त कामगार आणि मदतनीसांना भत्ता देणे, त्यांच्या कामाच्या परिस्थितीत आणि सामाजिक सुरक्षिततेत प्रगतिशील सुधारणेचा मार्ग तयार करणे या तीन महत्त्वाच्या गोष्टी केल्या पाहिजेत, अशा आशयाचे पत्र लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांना लिहिले. आपल्या पत्रात राहुल गांधीजी म्हणाले की, मी अलीकडेच अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी समितीच्या एका शिष्टमंडळाला भेटलो आणि त्यांना येणाऱ्या आव्हानावर चर्चा केली. अंगणवाडी सेविका व मदतनीसांबद्दल देशाची कृतज्ञता देखील दर्शवणारे आहेत. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या एकात्मिक बालविकास सेवा कार्यक्रमाचा कणा आहेत. कुपोषणाशी लढा देऊन तसेच पूर्व प्राथमिक शिक्षण देऊन महिला आणि मुलांची अथक सेवा त्या करतात. कोविडच्या संकटादरम्यान त्यांनी वैयक्तिक जोखीम पत्करून ठरल्यापेक्षा जास्त काम केले. देशाच्या विकासासाठी कठोर परिश्रम करूनही दुर्दैवाने अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना अपुरे वेतन मिळत आहे, त्यातही सामाजिक सुरक्षेचा अभाव आहे, असे राहुल गांधीजी म्हणाले. राहुल गांधीजी म्हणाले की, शिष्टमंडळाने उपस्थित केलेल्या सर्वात तातडीच्या मुद्द्यांपैकी एक म्हणजे ग्रॅज्युइटी न मिळणे. सर्वोच्च न्यायालयाने अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना औपचारिक कामगार म्हणून मान्यता देऊन त्यांना पेमेंट ऑफ ग्रॅज्युइटी कायदा 1972 अंतर्गत ग्रॅज्युइटीचा अधिकार देऊन जवळजवळ 3 वर्षे उलटून गेली आहेत. मात्र भारत सरकारने या निकालाची अंमलबजावणी करण्यासाठी कोणतेही पाऊल उचललेले नाही, असेही ते म्हणाले. तर अशा प्रकारे माननीय राहुल गांधीजींनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. त्यानंतर अशा प्रकारचे पत्र माननीय अन्नपूर्णा देवी यांना पण दिलेले आहेत.
तर बघूया आता 3 वर्षाआधी जो सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला त्याविषयी भारत सरकार काय अंमलबजावणी करते ते. तुम्हाला काय वाटते, आपल्याला ग्रॅज्युटी लागू होईल का? सर्वोच्च न्यायालयाने तर निर्णय दिलेला आहे, परंतु सरकार लागू करेल का? याविषयी कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि भरपूर कमेंट करा. मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी sarita waghmare तुमची रजा घेते. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.